सत्य, विश्वास आणि वेग म्हणजेच Pune Herald.
आज शिवाजीनगर कोर्ट या ठिकाणी लोकअदालतीचे आयोजन करण्यात आले आहे. काल येरवडा येथील ट्रॅफिक ऑफिस येथे झालेल्या गर्दीच्या अनुषंगाने माननीय प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश पुणे श्री महेश केशव महाजन, सहाय्यक आयुक्त साईनाथ ठोंबरे, विश्रामबाग विभाग वपोनी महेश बोळकोटगी, शिवाजीनगर पोलीस स्टेशन यांनी नागरिकांना सूचना दिल्या. पोलिसांकडून मोठा बंदोबस्त लावण्यात आला होता आणि योग्य नियोजन करण्यात आले आहे.
प्रवास करून इथे आलेला आहे. आम्हाला सगळ्यांना बेनिफिट द्यायचं आहे, परंतु अडचण अशी आहे की ज्या लोकांची चलन रजिस्टर झालेले नाहीत त्या लोकांना बेनिफिट देता येत नाही. पोलिसांना जर तुम्हाला ऑनलाईन करायचं असेल तर पूर्ण रक्कम भरावी लागणार आहे. आम्ही आत्ता ज्या लोकांचे चलन रजिस्ट्रेशन झालेलं नाही, म्हणजे केस रजिस्टर झालेलं नाही, त्या लोकांना टोकन देत आहोत आणि टोकन दिल्यानंतर एक महिन्यात ते रजिस्टर करून घेत आहोत. आणि नंतर 1 तारीख ते 8 डिसेंबरपर्यंत ज्यांना टोकन दिलेले आहेत, म्हणजे सगळ्याच लोकांना आम्ही टोकन देणार आहोत, त्या सगळ्या लोकांना जर आम्हाला ऑनलाईनची परमिशन मिळाली तर आम्ही तुम्हाला ऑनलाईन ती रक्कम भरण्याचा परवानगी देणार आहोत. जर समजा ऑनलाईनची परवानगी शासनाकडनं, हायकोर्टकडनं नाही मिळाली तर मग तुम्हाला 1 ते 8 तारखेपर्यंत इथे ज्या टोकन नंबरला तुमची डेट आहे त्या डेटप्रमाणे येऊन ती रक्कम ऑनलाईन इथे QR कोडने भरायची आहे. मागच्या 2 दिवसात आपण 1 करोड 8 लाखाच्या जवळपास रक्कम जमा केलेली आहे आणि तेवढा बेनिफिट लोकांना मिळालेला आहे. आम्हाला सगळ्यांना तुम्हाला बेनिफिट द्यायचा आहे. संध्याकाळपर्यंत आम्ही सगळ्या लोकांना देणार आहोत. थोडासा वेळ लागणार आहे कारण आमच्याकडे मॅन पॉवर आणि मॅन्युअली चालू असल्याकारणाने थोडासा वेळ लागणार आहे. तेवढंही आपण कळ काढायची आहे, जेणेकरून परत परत कोर्टात यायची किंवा पोलीस स्टेशनला जायची गरज पडणार नाही. आपलं सहकार्य आम्हाला अपेक्षित आहे. ठीक आहे, Thank you very much.
धन्यवाद.